रुग्णवाहिका, आपत्ती, सर्पमित्र, महिला सुरक्षा, उपयोगी माहितीने परिपूर्ण बडादादा फाउंडेशनची दिनदर्शिका दोन हजार सव्वीस. आपण पाहतात परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज. समाजासाठी समर्पित, प्रेरणादायी आणि एकतेचा संदेश देणारा कार्यक्रम. श्री बडादादा फाउंडेशन, शनिगल्ली, तालुका तळोदा यांच्या वतीने दिनदर्शिका दोन हजार सव्वीस प्रकाशन सोहळा संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद बाबूलाल गुरव यांनी स्वीकारले. मंडळातील ज्येष्ठ हेमचंद्र गुरव व नाना वंजारी हे विशेष उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विनोदभाऊ वंजारी, अभिजित कलाल, राकेश गुरव, गोकुळ पवार, सूरज शिंपी, गोलू दातीर, सोनू देडगे, दादू गुरव आणि पिंटू मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री बडादादा गणपती नवयुवक मंडळाचे अध्यक्ष महेंद्र गुरव यांनी सांगितले, समाजाला दिशा द्यायची असेल तर स्वार्थीपणा सोडून एकतेवर भर द्या. एकतेतूनच संस्कार रुजतील आणि समाज प्रगत होईल. त्यांनी दिनदर्शिकेतील उपक्रमाचे कौतुक करत फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच किरण पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले, दिनदर्शिका हे केवळ तारीख सांगणारे साधन नाही, तर शेती आणि व्यवसाय जोडणारे माध्यम आहे. या दिनदर्शिकेमुळे स्थानिक तरुण उद्योजकांना प्रोत्साहन मिळेल. तर अभिजित कलाल यांनी नमूद केले की या दिनदर्शिकेची खासियत म्हणजे त्यात रुग्णवाहिका, आपत्ती व्यवस्थापन, सर्पमित्र, महिला सुरक्षा असे अत्यावश्यक हेल्पलाईन नंबर दिले आहेत, जे संकटाच्या वेळेस जीव वाचवू शकतात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वामी पाटील, अर्जुन पाटील, दर्शन गुरव, विनीत मोराणकर, हर्ष वाणी, ललित पाटील, रितेश देडगे, कोहिनूर दातीर, राजेश गुरव, निखिल गुरव, गौरव गुरव, स्वामी गुरव, मिलिंद गुरव, संकेत पाटील, ओम गुरव, टीनू गुरव, मोनू गुरव आदींनी मोलाचे सहकार्य केले. प्रास्ताविक रोहन कलाल यांनी केले. सूत्रसंचालन हितेंद्र पाटील यांनी तर आभार नयन पाटील यांनी मानले. समाज एकतेचा, संस्कारांचा आणि प्रगतीचा संदेश देणारा हा उपक्रम. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज कडून श्री बडादादा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
श्रीमंत बडादादा, मानाचा व नवसाचा पावणारा श्री बडादादा गणपती नवयुवक मंडळ यांच्या आशीर्वादाने आज श्री बडादादा फाउंडेशनच्या वतीनं दिनदर्शिकेच्या प्रकाशनचे उद्घाटन आज आपण केले. या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित श्री बडादादा गणपती नवयुवक मंडळाचे अध्यक्ष महेंद्रभाऊ गुरव, त्यांच्यासोबत असलेले आपले वरिष्ठ, ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या प्रेरणाने आपण प्रत्येक कार्यक्रमाला प्रेरणा मिळून आपण कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो, असे आपले बाबूलाल काका, हेमचंद्र काका, तसेच अभिजित भाऊ कलाल, किरण भाऊ पाटील, विनोददादा वंजारी, दादूभाऊ गुरव तसेच इथं उपस्थित सर्व मान्यवर यांच्या उपस्थित आज हा दिनदर्शिकेचा कार्यक्रम आज आपण पार पाडला किंवा संपन्न केला. या दिनदर्शिकेचा महत्त्वाचा उद्देश एवढाच की तळोदा शहर हा शेतीप्रधान असून याच्यासोबत तळोद्यामध्ये भरपूर प्रमाणात व्यावसायिक लोक आहेत आणि ते प्रत्येक व्यक्तीला त्यांच्याबद्दल माहिती मिळावी हा बडादादा फाउंडेशनचा एक उद्देश. आणि याच्या माध्यमातूनच ज्या काही गोष्टी घडायला पाहिजेत किंवा ज्या एखाद्या गोष्टीला जर आपल्याला वाव मिळाला पाहिजे याच्यासाठी हे प्रकाशन आपण केलं आहे. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण ह्या बडादा फाउंडेशनच्या खाली अत्यावश्यक हेल्पलाईन नंबर दिली. संकटकाळी कोणत्याच व्यक्तींना काय कळावं हे कळत नाही, कारण त्यावेळेस तो सैरावैरा झालेला असतो. आणि म्हणूनच एक बडादादाच्या नवयुवक मंडळाच्या वतीनं एक अत्यावश्यक हेल्पलाईन नंबर आपण याच्यात घेण्यात आली आहे. त्याच्यामध्ये असणारी रुग्णवाहिका, तळोद्यामध्ये शहरामध्ये जेवढ्या रुग्णवाहिका आहे त्यांचे संचालक, त्यांचा मोबाईल नंबर आपण इथे देण्यात आलेला आहे. त्याच्या त्याच्यानंतर सर्पमित्र, अचानक कोणाच्या घरात सर्प निघाले तरी तो व्यक्ती घाबरून जात असतो, तो न घाबरता या नंबरवर कॉल केल्यानंतर सर्पमित्र काही क्षणातच त्यांच्या घरी हे दाखल होतील. त्याच्यासोबत असणारे आपत्ती व्यवस्थापन, ज्यावेळेस कुठं आग लागली किंवा काय लागली तर तिथं सुद्धा त्याचा नंबर दिल्यामुळे काही क्षणातच अग्निशमन दल हे त्या ठिकाणी येऊ शकतं. त्याच्यासोबत महिला सुरक्षा, बडादादा नवयुवक मंडळ आणि बडादादा फाउंडेशन हे प्रत्येक वेळेस महिला सुरक्षेच्या बाबतीत फार गंभीरपणे विचार करत असतं आणि म्हणूनच एकशे बारा या नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर आपण कॉल करून आपली सुटका करू शकतो. अशा पद्धतीने या इथं अतिशय महत्त्वाचे आपण इथं नंबर दिलेले आणि आज मला तेवढाच आनंद आहे का या माध्यमातून आज आपण दिनदर्शिकेचं आपण आज प्रकाशन केलंय. धन्यवाद.